gan bhujbal आणि नारायण राणेंनीही ठाकरे बंधूंच्या भेटींवरती प्रतिक्रिया दिल्या आहेत. आपण पाहूयात.
आज एकत्र येताना दिसत आहेत, गणेशोत्सव आहे, दोघंही भाऊ एकत्र आहेत, निवडणुकीच्या दृष्टीनं देखील कुठेतरी हे पाऊल आहे.
मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत, ते एकत्रितच राहावेत अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना.
मी राज ठाकरेंच्या घरी जाणार आहात.
आम्ही जाईन.
उद्धवजी जर राजसाहेबाकडे गेले असेल तर पारिवारिक संबंध आहे, पारिवारिक त्या ठिकाणी हा क्षण आहे. गणरायाला जाणे, गणराया परिवारामध्ये साजरा करणे, मला वाटतं याला राजकीय दिवस मानू नये. हा ठाकरे परिवाराकरता त्यांचा परिवाराला एकत्र येऊन गणरायाची पूजा करण्याचा दिवस आहे.
uddhav thackeray आणि raj thackeray आज एकत्र भेटतायत, उत्सव आहे, अनेक वर्षांनी दोन भाऊ एकत्र येत आहेत.
तू का अपशगुन करतोस?
कुटुंब एकत्र येत आहेत दोघेही.
त्याचा काय संबंध आहे? अरे अख्ख्या maharashtra असे किती बंधू वगैरे एकत्र येत असतील, ते आले म्हणजे काय आहे? आम्ही आलो, आम्ही दरवर्षीच येतो, त्याला मूर्त पाहत नाही देवाकडे यायला.
स्वतः uddhav thackeray आज त्यांच्या घरी आज येत आहेत.
चांगली गोष्ट आहे ना, ती स्वतः बाप्पाचीच कृपा म्हणायची की एक माझ्या घरी जात आहेत आणि विशेषतः उद्धव राजच्या घरी जात आहेत, चांगली गोष्ट आहे. बाप्पा अनेक गोष्टीसाठी कारणीभूत ठरत असतो, तसं या दोन भावांच्या मनोमिलनासाठी सुद्धा कारणीभूत ठरतोय, चांगली गोष्ट आहे.
आता गेल्या काही दिवसांमध्ये raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यातली ही तिसरी भेट आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंमधील वाढत्या भेटीसाठी भेटीगाठी या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत आणि गेल्या काही महिन्यांमध्ये तर या भेटीगाठी आपण सातत्याने पाहतोय. तेव्हा गेल्या काही महिन्यातल्या या महत्त्वाच्या भेटींवरती नजर टाकूया आणि त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. नव्या युतीचा श्री गणेश आहे का? पाच जुलै दोन हजार पंचवीस ला मराठी भाषेच्या विजयी मेळाव्यामध्ये दोन्ही बंधू एकत्र पहिल्यांदा दिसले होते एकोणीस वीस वर्षानंतर. त्यानंतर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस ला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी raj thackeray matoshree वर गेलेले होते आणि त्यानंतर गणेशोत्सवानिमित्त आज uddhav thackeray सहकुटुंब शिवतीर्थावरती गेले. अशा या गेल्या दीड महिन्यातल्या तीन भेटी आहेत. uddhav thackeray राज ठाकरेंच्या घरी गणरायाचं दर्शन घेऊन निघाल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या निवासस्थानी पोहोचले. गेल्या आठवड्याभरामध्ये मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरेंची ही दुसरी भेट आहे. एकवीस ऑगस्टला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी राज ठाकरेंनी भेट घेतली होती. एकीकडे राज ठाकरेंचे उद्धव ठाकरेंसोबत चांगले संबंध प्रस्थापित होताना दुसरीकडे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीगाठी सुद्धा घडतायत आणि त्या काय सुचवू पाहतायत याबाबत राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय.